दीदी, तुला वाढदिवसाच्या पहिल्या आणि शेवटच्या शुभेच्छा. लेकीला शुभेच्छा देत एका पोलीस नाईकानं स्वतःला संपवलंय. खरं तर हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे, पण पुणे ग्रामीण पोलिसात मात्र खळबळ उडवून देणारी ही घटना घडली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या त्रासाला कंटाळून पोलीस कर्मचारी 2 दिवसांपासून बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना पुण्यातल्या यवतमध्ये घडली आहे. यवत पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Narayan Deshmukh यांच्या त्रासाला कंटाळून आणि मुलीच्या वाढदिवसाला सुट्टी न दिल्यानं पोलीस दलातील कर्मचारी जीवाचं बरं वाईट करत असल्याचे पोस्ट तयार करून गायब झाल्यानं पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस दलात एक खळबळ उडाली आहे. बेपत्ता झालेल्या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे निखिल कैलास रणदिवे. ते पोलीस नाईक म्हणून कार्यरत होते. याच पोलीस नाईकानं खरं तर सुसाईड नोट सुद्धा लिहिली आहे. त्यामध्ये त्यांनी यवत पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण देशमुखांवर गंभीर आरोप केलेत. आपल्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी काय म्हटलंय पाहूयात. मी निखिल कैलास रणदिवे, पोलीस नाईक 1157, यवत पोलीस स्टेशन, पुणे ग्रामीण. मला पोलीस निरीक्षक Narayan Deshmukh हे गेल्या एका वर्षापासून मानसिक त्रास देत आहेत. माझी सन 2025 मध्ये शिक्रापूर पोलीस स्टेशन इथे सर्वसाधारण बदली झाली असून मला बदली ठिकाणी कार्यमुक्त न करता त्रास देत आहेत. सदर पोलीस अधिकारी अंमलदार यांना त्रास देऊन त्यांचे खच्चीकरण करतायत. मी Narayan Deshmukh, पोलीस निरीक्षक, यवत पोलीस स्टेशन यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करीत आहे. माझे मृत्यूस Narayan Deshmukh, पोलीस निरीक्षक, यवत पोलीस स्टेशन हेच जबाबदार आहेत, असं निखिल कैलास रणदिवे यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये म्हटलंय. खरं तर याला सुसाईड नोट म्हणावी का हा सुद्धा मुद्दा आहे, कारण ते बेपत्ता झालेत आणि बेपत्ता होण्यापूर्वी त्यांनी जी चिठ्ठी लिहिली होती त्यातला हा मजकूर आहे. आता खरं तर ही चिठ्ठी सापडल्यानंतर पोलीस नाईक निखिल रणदिवे यांनी व्हॉट्सॲपवर स्टेटसही ठेवलंय. त्यात त्यांनी स्वतःच्याच फोटोवर केलेल्या कामाची पोचपावती आहे, भावपूर्ण श्रद्धांजली निक्स असं लिहून हे व्हॉट्सॲप स्टेटस सोशल मीडियावर टाकलंय. तर दुसऱ्या पोस्टमध्ये त्यांनी त्यांच्या चिमुकलीचा फोटो टाकलाय आणि त्यावर लिहिलंय, माझी प्रिय दीदी, आज तुझा पहिला वाढदिवस, पण आजच्या दिवशी मला तुझा वाढदिवस चांगल्या प्रकारे करायचा होता, पण मी पोलिसात नोकरी करतो, तिथे वरिष्ठांची मनमानी चालते. तसेच 4-5 दिवसापूर्वी तू आजारी होती, पण मला मुद्दाम नाशिक, जळगाव, अहिल्यानगर इथे कर्तव्य करण्यासाठी नेमल्यामुळे तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाता आलं नाही. यवत पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Narayan Deshmukh हे मला गेले 1 वर्षापासून सतत त्रास देत आहेत. माझा नाईलाज आहे, मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेत आहे. माझ्याकडून दीदी तुला वाढदिवसाच्या पहिल्या आणि शेवटच्या शुभेच्छा. मुलीच्या फोटोवरील ही भावनिक पोस्ट आणि स्वतःच्याच फोटोवर भावपूर्ण श्रद्धांजली लिहून निखिल रणदिवे हे बेपत्ता झालेत.
गुरुवारपासून त्यांचा फोन बंद आहे. 2 दिवस झाले तरी पोलीस प्रशासनाकडून मात्र या घटनेची दखल घेण्यात आलेली दिसत नाहीये. याशिवाय यवत पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Narayan Deshmukh ज्यांच्यावर खरं तर या पोलीस नाईकाने आरोप केले, त्यांचीही या प्रकरणी अजूनही प्रतिक्रिया आलेली नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.